सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यामार्फत दिनांक 20 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीत मोफत मूत्रविकार आणि हृदय तपासणी शिबिराचे आयोजन. यामध्ये मूत्राशय आणि मूत्रमार्गाच्या संबंधित सर्व आजारावर मोफत OPD व सर्व चाचण्या सवलतीच्या दरात. तसेच या शिबिरात मुतखडा, प्रोस्टेटची शस्त्रक्रिया, लघवीतून रक्त पडणे, जळजळणे यासारख्या मूत्राशयाच्या सर्व विकारावर मोफत तपासणी व सर्व चाचण्या सवलतीच्या दरात. तसेच हृदयविकारासाठी मोफत case paper, angiography, ECG, X-ray बरोबर 2D echo व रक्ताच्या चाचण्या सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत. शिवाय महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत आरोग्य कर्नाटका योजना या सर्व प्रकारच्या इन्शुरन्स अंतर्गत मोफत उपचारांसाठी शिबिराला अवश्य भेट द्या. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 4 पर्यंत. नियम व अटी लागू. Synergy multispeciality hospital, Sangli Miraj road, Chandanwari, Miraj. अधिक माहितीसाठी संपर्क 8261836127 आणि 8262933258. मिरज येथील सुप्रसिद्ध असलेल्या सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे नव्यानेच सुरू होत असलेल्या सिनर्जी हृदयालय या हृदयरोगाशी संबंधित अत्याधुनिक विभागाचे उद्घाटन राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते झाले. आरोग्य पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरज येथे सिनर्जी हॉस्पिटल हे 15 ऑगस्ट 2020 रोजी कार्यान्वित झाले असून मागील 4 वर्षापासून यशस्वीपणे वाटचाल करीत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एक नावाजलेले हॉस्पिटल म्हणून अल्पावधीतच हे हॉस्पिटल नावारूपास आले आहे. 200 बेडची क्षमता असलेल्या या हॉस्पिटलने आजपर्यंत 30,000पेक्षा जास्त रुग्णांना अत्याधुनिक व उच्च दर्जाची सेवा दिलेली आहे. सद्यस्थितीत या हॉस्पिटलमध्ये स्त्रीरोग, हृदयरोग शस्त्रक्रिया, अस्थिरोग, नवजात शिशु व बालरुग्ण, मेंदूविकार, कर्करोग, मूत्ररोग, त्वचारोग, मेडिसिन, कान नाक घसा असे अनेक अद्ययावत विभाग कार्यरत आहेत. तसेच 60 बेडचा अतिदक्षता विभाग, 7 मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स, 24 तास आपत्कालीन सेवा विभाग अशा सुविधा या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. उद्घाटन प्रसंगी बोलताना खासदार शरद पवार म्हणाले, बारामती तालुक्यातील ढाकाळीसारख्या अत्यंत दुष्काळी भागातून, जिथे पिण्याच्या पाण्याची सोयसुद्धा उपलब्ध नाही, अशा भागातून येऊन आरोग्य पंढरी असणाऱ्या मिरज येथे उच्च दर्जाचे हॉस्पिटल उभे केल्याबद्दल प्रसाद जगताप, डॉक्टर रवींद्र आरळी यांचे विशेष कौतुक करावेसे वाटते. तसेच प्रसाद जगताप हे अत्यंत दूरदृष्टी असणारे उद्योजक आहेत. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून त्यांनी हे सर्व काही उभं केलं आहे. सिनर्जी हे अत्यंत उच्च सेवा देणारे हॉस्पिटल आहे आणि पुणे मुंबईच्या धर्तीवर या हॉस्पिटलचे व्यवस्थापन योग्य रीतीने झालेले आहे.
प्रास्ताविकपर बोलताना मॅनेजिंग डायरेक्टर जगताप म्हणाले, पवारसाहेब हे माझे आदर्श आहेत. त्यांच्यासारख्या महान राजकीय नेत्याने आमच्या विनंतीला मान देऊन हॉस्पिटलला भेट दिली याबद्दल आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमावेळी श्रीमती सुशीला जगताप यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा भेट देऊन शरद पवार साहेब यांचे स्वागत केले. हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर रवींद्र आरळी यांनी जास्तीत जास्त रुग्णांना अत्याधुनिक व उच्च दर्जाची सेवा देण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली. सिनर्जी हृदयालय हा हृदयरोगाशी निगडीत आरोग्य सेवा देणारा विभाग आहे. या विभागामध्ये angiography, angioplasty, open heart surgery, valve replacement, heart transplant अशा सर्व सेवा सुविधा या विभागामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे आता रुग्णांना पुणे मुंबईला जाण्याची गरज भविष्यात पडणार नाही. कार्यक्रमाचे आभार मेडिकल डायरेक्टर डॉक्टर संजय साळुंखे यांनी व्यक्त केले. यावेळी सौ पूजा जगताप, पार्थ जगताप, डॉक्टर रेणुका आरळी, डॉक्टर मेघनाताई कोरे, शहर अध्यक्ष संजय बजाज, राहुल पवार, डॉक्टर विराज लोकूर, डॉक्टर नथानियल ससे, हृदयालय विभागाचे प्रमुख doctor Tushar Dhopade, doctor Pradeep Devkate, doctor Vijay Tuljapurkar, doctor Bipin Munjappa, doctor Suresh Patil, doctor Sachin Jangam, doctor Ravindra Sangolkar, doctor Pushpa Patil, doctor Gaurav Pawar, doctor Rajkumar Khambe, doctor Srinath Patil, doctor Madhavi Dhopade, doctor Shailaja Sase, doctor Vishal Patil, doctor Swati Patil, doctor Kailas Baride तसेच वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ व प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.